TCN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
महाराष्ट्र तेलंगणा राष्ट्रीय महामार्गावरील पाटणबोरी सीमेवरील या छोट्याशा ठिकाणी परवा रात्री उशिरा पांढरकवडा पोलिसांनी मोठी धाड टाकून एक धक्कादायक जुगारअड्डा उद्ध्वस्त केला. गोपनीय माहितीच्या आधारे 10:30 ते 11च्या सुमारास जॅकपॉट बार अँड रेस्टॉरंटवर चालणाऱ्या तथाकथित सोशल क्लबमध्ये पोलिसांनी अचानक प्रवेश केला आणि समोर आलं लाखोंचा पैशांचा खेळ. या कारवाईत तब्बल 31 आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून त्यात 29 जण हे तेलंगणातील आहेत. याचा अर्थ स्पष्ट आहे, हा अड्डा केवळ स्थानिक नसून सीमापार गुन्हेगारीचे जाळे येथे रुजलेले आहे. पोलिसांनी एकूण 45 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. यात 56,000 रुपये रोख, नंबर नसलेली किया कार, सुझुकी कंपनीची कार, 30 मोबाईल्स तसेच इतर साहित्याचा समावेश आहे. कलम 4 आणि 5 महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा तसेच भारतीय न्याय संहिता 2023 मधील कलमे लावून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र या घटनेतून एक गंभीर प्रश्न समोर येतो. महाराष्ट्र तेलंगणा सीमेवर असे अवैध जुगार, सट्टा बाजार, अंमली पदार्थ, दारू आणि गोवंश तस्करीचे अड्डे खुलेआम का चालतात आणि त्यामागे कोणाचे संरक्षण आहे? अलीकडेच पांढरकवड्यात रुजू झालेले प्रोबेशन पिरियडवरील IPS अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी कारवाईचा बडगा उगारताच गुन्हेगार गटांमध्ये खळबळ उडाली आहे. पण ही फक्त सुरुवात आहे. जनतेतून आता मागणी होत आहे, अशा अवैध धंद्यांच्या मुळावर वार करण्यासाठी MPDA सारख्या कठोर कायद्याचा वापर करावा, जेणेकरून गुन्हेगारांना दीर्घकाल तुरुंगवास भोगावा लागेल आणि सीमावर्ती भाग गुन्हेमुक्त होईल. हा फक्त एका अड्ड्याचा पर्दाफाश नाही, तर सीमेवरील गुन्हेगारी जाळ्याचा एक भाग आहे. प्रश्न आहे, ही कारवाई एक दिवसाची बातमी राहील का, की याच क्षणापासून सीमा भागातील गुन्हेगारी संपवण्याच्या लढ्याला खरी सुरुवात होईल? मित्रांनो, आपणास हे बातमीपत्र आवडले असेल तर आमच्या TCN news चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा. भेटूया नवीन घडामोडींसह, तोपर्यंत शुभरात्री.